हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक 156 ते 168. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत्, नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन्. पृथ्वी आणि आकाशही दणाणून सोडणाऱ्या त्या शंखांच्या तुंबल घोषाने कौरवांची हृदय विदीर्ण केली. पृथ्वी तळ उलथो पाहात, आकाश असे आसुडत, तेथ सडा होत नक्षत्रांचा. सृष्टी गेली रे गेली, देवा मोकळवादी जाहली, ऐशी एक टाळी पिटली सत्यलोकी. दिहाची दिन थोकला, जैसा प्रलय काळ मांडला, तैसा हाहाकारू उठिला तिन्ही लोकी. तव आदिपुरुष विस्मितु, म्हणे झणे होय पा अंतु, मग लोपिला अद्भुतु संभ्रमुतो. म्हणोनि विश्व सावरले, एरवी युगांत होते ओढवले, जै महाशंख आस्फुरिले कृष्णादिकी. तो घोष तरी उपसंहरला, परी पडसाद होता राहिला, तेणे दळभार विध्वंसिला कौरवांचा. जैसा गजघटा आतु, सिंहलीला विदारितु, तैसा हृदया ते भेदितु कौरवांचिया. तो गाजत जव आईकती, तव उभेची हिये घालिती, एकमेका ते म्हणती, सावध रे सावध.
पृथ्वीतळ उलथतो की काय आणि आकाशाला हिसके बसू लागल्यामुळे नक्षत्रांचा सडाच होतो की काय असं वाटू लागलं. सृष्टी गेली रे गेली, देवांना निराधार स्थिती आली, अशी ब्रह्मलोकात एकच ओरड झाली. दिवसासच सूर्य थांबला आणि ज्याप्रमाणे प्रलयकाल सुरू व्हावा त्याप्रमाणे तिन्ही लोकात हाहाकार उडाला. ते पाहून परमात्मा विस्मित झाला आणि मनात म्हणाला, न जाणो कदाचित सृष्टीचा अंत होईल. तो चुकवावा म्हणून मग त्याने तो विलक्षण गोंधळ एकदम शांत केला. त्यामुळे जग सावरलं. नाहीतर ज्या वेळेला कृष्णादिकांनी आपले दिव्य शंख वाजवले त्यावेळी प्रलयकालच होण्याची वेळ आली होती. तो घोष तर शांत झाला, पण त्याचा प्रतिध्वनी जो शिल्लक होता त्यानेच कौरवांच्या सर्व सैन्याची दाणादाण उडाली. हत्तीच्या कळपाची सिंह लीलेनेच जशी पांगापांग करतो तशी कौरवांची अंतःकरणं त्या प्रतिध्वनीने भेदून टाकली. तो प्रतिध्वनी दुमदुमत असताना जेव्हा त्यांच्या कानावर आला तेव्हा उभेपणीच त्यांच्या काळजाने ठाव सोडला. त्यातल्या त्यात ते एकमेकांना अरे सावध रहा, सावध रहा असं म्हणू लागले. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पांडवः. कौरव पक्षीय सैनिक पुन्हा व्यवस्थित उभे राहिलेले पाहून शस्त्रसंपाताच्या प्रसंगी आपलं धनुष्य उचलून कपिध्वज अर्जुन तेथ बळे प्रौढी पुरते जे महारथी वीर होते तिही पुनरपि दळाते आवरिले. मग सरिसेपणे उठावले दुणवटोनी उचलले तया दंडी क्षोभले लोकत्रय. तेथ बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर जैसे प्रलयात जलधर अनिवारका. ते देखलिया अर्जुने संतोष घेऊनी मने, मग संभ्रमे दिठी सेने घालितसे. तम संग्रामी सज्ज जाहले सकळ कौरव देखिले, मग लीला धनुष्य उचलिले पंडुकुमरे. त्या सैन्यात पराक्रमाने आणि मोठेपणाने जे पुरे शूर महारथी होते त्यांनी पुन्हा सैन्याला आवरलं. मग ते लढण्याच्या तयारीने सिद्ध झाले आणि दुप्पट जोराने उसळले. त्या सैन्याच्या उसळण्याने तिन्ही लोक त्रस्त झाले. त्यावेळी प्रलयकाळी मेघ ज्याप्रमाणे अनिवार्य वर्षाव करतात त्याप्रमाणे धनुर्धारी योद्धे बाणांचा एकसारखा वर्षाव करू लागले. अर्जुनाने ते पाहून मनात संतोष मानला आणि मग उत्सुकतेने सैन्याकडे नजर फेकली. तेव्हा युद्धाला तयार झालेले सर्व कौरव अर्जुनाला दिसले. मग पांडुपुत्र अर्जुनाने लीलेनेच धनुष्य उचलून घेतले. हरिओम.